शारदीय नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीस करवीर निवासिनी अंबाबाई देवी आणि तुळजाभवानी देवी शासकीय लवाजम्यासह पारंपरिक पद्धतीनं पायघड्यावरून कोल्हापुरातील टेंबलाई टेकडी इथं असलेल्या त्र्यंबोली देवीच्या भेटीस जाते. या दरम्यान त्यांचा पहिला विसावा हा शाहूकालीन शाहू मिल इथं असतो. सध्या शाहू मिलमध्ये कापड उत्पादन बंद असलं तरी ही परंपरा जपण्यासाठी शाहू मिलच्या सर्व माजी कामगारांनी आणि नानासाहेब धर्माधिकारी ट्रस्टच्या सेवक पदाधिकाऱ्यांनी सर्व परिसर स्वच्छ केला.
नमस्कार. साडेतीन शक्तिपीठापैकी घेतलेल्या आदिशक्ती महालक्ष्मीच्या नवरात्रीची तयारी सुरू आहे आणि नवरात्रीचा महत्त्वाचा दिवस म्हणजे ललित पंचमी हा दिवस असतो आणि या ललित पंचमीच्या दिवशी महालक्ष्मी आणि तुळजाभवानी ह्या लवाजम्यासह पायगड्यासह कोल्हापूरच्या कोल्हापूरपासून ते पूर्वे दिशेत असलेल्या त्र्यंबोली यात्रेकडे जातात. त्र्यंबोली देवीला तिथे विसावा दर्शन घेऊन गळा भेटाचा आणि कोहाळे पुण्याचा महत्त्वाचा कार्यक्रम होतो आणि त्या दरम्यान या ठिकाणी आपण ही शॉमिल बघत आहात. या शॉमिल ठिकाणी हा विसावा असतो आणि या विसाव्या ठिकाणी आता देशमुख ट्रस्ट धर्माधिकारी नानासाहेब देशमुख ट्रस्टच्या वतीनं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सर्व साफसफाई केलेली आहे. आणि जरी शॉमिल बंद झाले तरी एका इथं चार हजार कामगार होते आणि एक्सपोर्ट कामचं युनिट या ठिकाणी होतं. आता जरी ती बंद असली तरी ती प्रथा आणि परंपरा मात्र जपलेली आहे. बागल चौकातील स्वागताच्या कमानी असतात, राजारामपुरी असतात, टाकाळ्याला एक विसावा असतो आणि तो विसावा घेऊन तुळजाभवानी महालक्ष्मीची पालखी ही बरोबर पावणे अकराच्या दरम्यान स पोचत असते त्र्यंबोलीवर आणि त्यातला महत्त्वाचा विसावा हा या ठिकाणी असतो आणि तिची तयारी आता पूर्ण झालेली आहे. त्यावेळी थेट प्रक्षेपणाच्या दृष्टीने आम्ही आपल्याला पाठवणार आहोत. TV नेक्स्ट मराठीसाठी मी राजेंद्र मुकोटे, शॉमिल चौकातून. धन्यवाद.